पळी ती एक तिकडे नेली शिवानी.
नमस्कार मित्रांनो, आ- आज जरा घरी पूजा होती, त्याच्याबद्दल हे जरा घरी बसलेलो आहे. तर तुम्हाला पूजा दाखवतो कसे ते ते आईन ते काशीला गेले ते त्याच्या संदर्भात त्याच्या गंगापूजन होतं त्याचं. तर हे असे आलेले आहेत, जास्त नाही, घरगुती होती, घरचे माणसं वगैरे थोडेफार आणि भावकीतले लोक हे सगळे होते.
तर विषय कसा असतो माहिती आहे का, जर गावाकडं घरी पूजा असली ना, आपल्या भावकीतल्या बाया, आपल्या घरातल्या सगळ्या बायका एकत्र येतात, एकमेकांना मदत करतात. पुरणपोळीचा स्वयंपाक होता सवासणींसाठी. तर हे सगळे आलते, मीना काकी, मंगाताई, अनिता काकी वगैरे सगळ्या बायका आलत्या. इकडं भटजी वाट बघत होते कधी तयारी करतात पूजेला बसण्यासाठी. पूजेचा म्हणजे सगळं सुपारी वगैरे खोबरं सगळं मांडून झालं होतं तिथं, पूजेची सगळं तयारी झाली होती. इकडे मागं आमचे स्वयंपाकाची तयारी झाली होती.
मागं स्वयंपाकाचं नियोजन आहे.
आबा आलते बघा गावातून, आमच्याच भावकीतले. तर गावाकडं असंच असतं, लोक विचार करत नाहीत एकमेकांच्या मदतीला, एकमेकांच्या कार्यक्रमाला आपलं समजून जातात. तेच गावाला सगळ्यात वेगळं बनवतं.
सगळे पाहुणे रावळे आलेले आहेत बघा इकडे. अजून येतातच.
हे घरातील म्हणजे थोडेफार पाहुण्यांना बोलवलेलं, ते आलेले होते. इकडं मावशी बसलेली आहे, तिचं घर गावातच आहे आणि पूजा अजून काही स्टार्ट झालेली नव्हती, त्यामुळं हे सगळे पाहुणे बाहेर येऊन बसलेले. आजी आणि हे इकडं चाललेलं सगळ्यांची वाट बघणं, कधी पूजा होते आणि कधी महाप्रसाद खायला मिळतोय. तर इकडं बघा असे बसलेले आहेत ताई, आजी हे सगळे बसले. शिव आहे तिथं. इकडं पूजेच्या तयारीचं नियोजन चाललं. इकडं वाद असा चाललेला की अण्णाला सगळे म्हणत होते बसा पूजेला, पण अण्णा म्हणत होते नको. पण शेवटी सगळ्यांनी फोर्स केला आणि अण्णाला मला बसवलं पूजेला. बसलो मग आम्ही, सगळ्यांची इच्छा आहे तर.
त्यांच्या लक्षात आले. त्यांनी मोठमोठ्या श्रीमंत लोक आपल्याकडे
सगळ्या बायकांनी पोळ्यांचा वगैरे स्वयंपाक केला आणि मग बसल्या. मग पूजेला सत्यनारायणाची पूजा पण होती, तर सगळ्या बसल्या सत्यनारायणाचा अध्याय ऐकत, जे काका सांगत होते सगळं आम्हाला पण आणि त्यांना पण. दोन पूजा होत्या, एक आमच्या मोठ्या घरचे म्हणजे अण्णांच्या घरचे आणि आमच्या घरची एक होती. तर आमच्या घरचे आम्ही आणि शिवानी बसलेलो आणि अण्णा आणि आई बसलेले, मोठी आई. इकडं सगळे बसलेले, आत्या, सखूवहिनी, मनीषा वहिनी, मनीषा ताई या सगळ्या बसलेल्या आहे, काकी वगैरे सगळ्या बसलेल्या आहे इकडं.
मोरया. श्री गणेशाय नमः. पूर्वी जय देव.
इकडं जरा आमचे परमनंट काका असणारे दिव्य काकांचा ॲक्सिडेंट झाला म्हणून त्यांचे जावई आलते पूजेला, तरी सगळे विचारपूस करत होते. आणि स्वयंपाक बनायला जरा वेळ होता, त्यामुळे इकडं बाया गाणी म्हणत बसलेले सगळे. म्हणजे गाणी म्हणजे हेच देवाची गाणी वगैरे. ही पर डे असते, ताट असतं. हे सगळे यांचे से याला समजते म्हणतात. हे सगळ्यांना पूजन झाल्यानंतर हे गाणी मग म्हणत बसलेले सगळ्या बाया.
स्वयंपाक चालू आहे इकडे. आबांच्या हातची भाजी बघा ही शेवग्याची. सांबर चालू आहे तिकडे, लापशी भात बनलेला आहे. ते टाकला टोमॅटो आता. इकडं दाजी आलेले, त्यांची बघा काय जांभळं जांभळं पाडायचं चालू आहे. अ, भेटली का? हा घरा माग जांभळ आहे. मोते आहे आमचं बघा. हाय कर.
ही जांभळ आहे बघा घरामागं आणि घरामागचा असा एरिया आहे. इकडं इकडं पलीकडं पण झाडं आहेत. या आबांचा स्वयंपाक चालू होता.
शेंगदाण्याचा कुठे आहे का आबा? काजू कोणी?
तर अशी ही लाल झरत मसाल्यामध्ये शेवग्याची शेंगा सांबर बनवण्यासाठी केलं. ते टोमॅटो आलतं, टोमॅटो शिल्लक राहिलं मी बाजूला ठेवलं, ते जेवताना केलं. हा भात केलं बघा एवढं पातेलं भरून आणि ह्याच्यामध्ये लापशी केली ती. तर शिऱ्यापेक्षा लापशीच सगळ्यांना चांगली वाटली म्हणून मग लापशी हा मेनू निवडला. मस्त लापशी बनवलेली. हा भातावरती जरा कोथिंबीरीचा वरण कोथिंबीर टाकली, जरा चांगलं वाटतं आणि भारी दिसतं.
आबा टाकावं एकदा अजून. हा, हे रोज ही जी आहे ना दाजी, सांबर घेतलं का?
काढलं मग.
लापशी एवढी भारी झालती ना, म्हणजे एखाद्या हॉटेलमध्ये सुद्धा अशी होणार नाही अशी आबांच्या हाताला चव आहे.
ते करता झालं ना.
एवढी लापशी सगळ्या लोकांनी खाल्ली. लापशी बघताल तुम्ही. आणि सांबार पण खूप छान झालं होतं, भात पण खूप भारी झाला होता. म्हणजे जेवण मेनू हे खूप थोडे होते पण खरंच खूप भारी झालं. तिकडे बायांचं डिस्कशन चाललेलं की अजून गाणी म्हणा, अजून गाणी म्हणा, कारण सगळ्यांना आवडतं गाणी म्हणायला आणि ऐकायला पण. आणि माझ्याकडे एकदम सगळे बघायला लागले.
गाणं.
गाणी तर चालूच होते, पण आमच्या घरातले भैया परत सुमित हे म्हणत होते काय टाइमपास लावलेला का तुम्ही, किती वेळ लावताय, चला आता बाद झालं, चला जेवण बिवण करू मस्त मध्ये, भरपूर वेळ झाला वाट बघतोय.
काय रे नियोजन? स्नॅपचॅट, स्नॅपचॅट बॉय. कसं तीन डोळ
हा तसा नात्याने भाचा लागतो सुमित, पण आमचं मैत्रीचं नातं आहे, भैया आहे, अलीकड पण भैया आहे आहे पण आपण एक मैत्रीचं नातं जपून ठेवतो.
फेमस बाळासाहेब फेमस. येऊन दे ना मग चेंगड्या बोले.
बाकी नातं तर असतंच, पण मैत्रीचं नातं एक चांगलं टिकतं माणसाचं, कोणाचं झालं तरी. ह्या आमच्या बघा घरातील दोन पोरी, दो दिले एक जानच आहेत. आणि बसवलं ह्यांना लगेच प्रसाद वाटायला, कारण ह्यांना काय काम काय करत नव्हत्या, मग बसवलं सगळ्यांना प्रसाद वाटायला. आणि पहिला बाळाने प्रसाद घेतला सुमितने, आणि सगळे बाया वाट बघत होत्या.
हम्म गाईज, तुमच्याकडे काय आहे आज? तीर्थप्रसाद आणि दीदीकडे घरा.
इकडं ताटाच्या पाया पडत होते सगळे, आणि आमच्या वहिनी एक तर कॅमेऱ्यात यायला असतात, मला म्हणतात भांडी निघते त्याच्यात, निघू द्या म्हटलं. हे आमच्या आत्या, तिला म्हणलं अरे थांब आता आम सगळ्यांना जेवायचे, नको काय बी खात बसू, खोबरं खात होती ती. इकडं बसलेले सगळे हळूहळू एक एक जण पाया पडत होते. इकडं वहिनी बसले, ताई बसले, श्रुती, तनू, आई, नाना. ही ज्ञानू आहे बघा, सगळ्यांची लाडकी आमच्या. बसली मोबाईल बघत, तिचा दात दुखतोय म्हणून शांत बसली.
हे दात पडकी पोरगी, दात पडकी, दात पडकी पोरगी, दात पडकी. नाही नाही, रा- रात्री दात दुखत होती तिचं.
हे पूजेचे मेन मानकरी म्हणजे आमच्या आईच्या भाच्या, म्हणजे कसं गंगापूजन म्हणजे काशीवरून आल्यानंतर भाच्यांची पूजा करतात, म्हणजे भाच्यांचा साडी वगैरे देऊन त्यांचे पाय धुतात, असं त्यांचा सन्मान करतात. मग तसं हे आमचे आईची आणि मोठ्या आईचे सगळ्यात थोरली बाजी सखू वहिनी यांचे पाय वगैरे धुवून हळदी कुंकू वगैरे लागून त्यांना साडी वगैरे दिली. आणि तसंच दुसरं पण मनीषा वहिनीला पण केलं.
ही माझी सगळ्यात मोठी बहीण आणि आजीबर बसलेली गप्पा मारत अक्का मग त्या बसलेले इकडे काय त्यांच्या गप्पा नुसते हसतच होते. इकडं मनीषा वहिनीचं झालं सगळं, पाय वगैरे पूजले आणि त्यानंतर साडी वगैरे देऊन झाला, सगळा सन्मान झाला. सगळे बघत होते कसं काय कोण काय करत आहे. विषय असा झालता, सगळा स्वयंपाक एवढा भारी झालता, त्यामुळे पुरुष मंडळींना, दाजींना, आमच्या नानांना त्यांना काही दम निघत नव्हता. तर म्हणलं तुमचं चालू द्या कवर, पण त्यांनी घेतलं दोन दोन घमेले जवळ आणि बसले सगळे पत्रोळ्या घेऊन जेवायला. त्यांचं त्यांनीच हाताने घेतलं आणि जेवत बसले. बरोबर आहे त्यांचं, पोटापुढं काय नाही. इक इकडे एकट्या आबीला जेवण करायला बसवलेलं. नंतर ना आतमध्ये सगळ्या सवासणींना बायांना पण जेवण करायला बसवलं. पोळीचा वगैरे स्वयंपाक त्यांना वाढलेला आणि सगळ्यांना एका लाईनमध्ये बसवलं. आणि
ते नाही बरं बघत.
अशा तऱ्हेने सगळ्यांच्या उपस्थितीने आपला एक छोटासा कार्यक्रम पार पडला. आणि कार्यक्रम ठेवण्याचं कारण असं असतं गावाकडे की सगळे लोक भेटतात, बोलतात, आपल्या जवळचे माणसं येतात, सगळ्यांची विचारपूस होते, त्यानिमित्ताने सगळे भेटतात. असं तर कोणाला वेळ नसतो. तर गावाकडच्या याच गोष्टी गावाला सगळ्यात वेगळं बनवतात आणि आपुलकी वाढवतात.